दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडीचे विधानसभेचे अधिकृत उमेदवार युवराज राठोड यांचा दौरा खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यांचा लोकप्रियता वाढ वाढता असून त्यामुळे त्यांना महाविकास आघाडी व महायुतीचे काही उमेदवारांचे व कार्यकर्त्यांचे पाठिंब्यासाठी फोन येत आहेत. त्यामुळे युवराज भैया राठोड यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की मला कोणीही फोन करू नका, मी कोणालाही पाठिंबा देणार नाही व माझी ही लढाई मी लढणार असून यात माझा विजय निश्चित होणार आहे, याला याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
आज प्रचाराचे आठ दिवस झाले. माझा प्रचार एवढ्या जोमाने चालू आहे की दक्षिण तालुक्यामध्ये जवळपास मला असं वाटतं की विजयाच्या उंबरठ्यावर येऊन थांबलोय मी. पण काही एक कालपासून मला असे फोन येत आहेत आणि काही अशी अफवा आहे की कुणाला पाठिंबा देणार. मला फोन येत आहेत की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. पण मी तुम्हाला सगळ्यांना एक माझ्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, मी कुठल्याही आमिषाला बळी पडणारा व्यक्ती नाही. मी लढाऊ वृत्तीचा आहे आणि मी कायम लढत असतो या प्रस्थापितांच्या विरोधात. आणि मला काही फोन आलेले जे आहेत त्यांचे रेकॉर्डिंगसुद्धा आहेत माझ्याकडं. त्यांनी कृपा करून मला त्या बाबतीत मला कुणी फोन करू नका. मी माझी लढाई लढतोय. तुम्हाला जर जनमानसात जाऊन तुम्हाला जर तुम्ही हतबल होत असाल तर तुम्ही याच्यावरून समजून घ्या की तुमची आज अवस्था काय आहे. त्यामुळं सगळ्यांना मला या माध्यमातून सांगू इच्छितो, तेवीस तारखेला निकाल शंभर टक्के माझ्या बाजूने लागणार आहे.
नेमकं आपल्याला फोन कुणाचे येतात, महाविकास आघाडीचे की महायुतीचे?
सगळ्यांचेच फोन येतात, आजूबाजूच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचे, काही उमेदवारांचे फोन येत आहेत, माझे काही फोन रेकॉर्ड माझ्याकडे आहेत. मी ऐन टायमाला ते फोन कॉलसुद्धा रेकॉर्डिंग व्हायरल करणार आहे. पण सगळ्यांना मी हे सांगतोय, असे काही गोष्टी तुम्ही गृहीत धरू नका. तुम्ही तुमच्या जनमान मतदारापर्यंत पोहोचून तुमची प्रतिमा काय आहे, तुम्ही काय कर केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ते लोक आता त्या भूलतापाला अजिबात बळी पडणार नाही.
तुमची लोकप्रियता वाढत आहे भैया, त्यामुळेच हे सगळं घडत आहे का तालुक्यात?
शंभर टक्के माझी लोकप्रियता वाढत आहे. मला मी विजयाच्या उंबरट्यावर आहे. त्यामुळं असे काही अफवा काही गोष्टी घडत आहेत. मला फोनसुद्धा येत आहेत की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. मी तसला पाठिंबा वगैरे नाही, मी स्वतः लढणार, माझ्या पाठिंबा कुणी नाही, फक्त मी मतदार आहेत आणि मतदार मायबाप ही जनता शंभर टक्के माझ्या बाजूने आहे. त्यामुळे ह्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. त्यामुळे हे काहीतरी अफवा पसरत आहेत आणि शंभर टक्के निकाल हा माझ्या बाजूने लागणार आहे. मी असे आवाहन करतो, कुणीही काही सांगितले तरी त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. काही उमेदवार असे आहेत नुसता फेसबुक व्हॉट्सअपवर खोट्या आश्वास. आणि मी सगळ्यांना मतदारांना उमेदवारांना उमेदवारांना जास्तीत जास्त सांगू इच्छितो, काही अशा गोष्टी करू नका. कारण मी त्यांच्यावर जर अशा काही गोष्टी माझ्याकडे सध्या कॉल रेकॉर्ड आहेत, काही फेसबुक व्हॉट्सअप काही चुकीचा संदेश दिला तर मी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करेन. त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही तुमची लढाई लगा.
लढा. मतदार राजा जो निर्णय देईल तो मला मान्य आहे. मी तो, तो मतदारांचा जो निर्णय आहे तो मी स्वीकारायला तयार आहे.
हे पाठिंबा मागत आहेत त्यांना काय सांगता तुम्ही?
पाठिंबा मागणाऱ्याला मी हे सांगतो, तुमची प्रतिमा तुम्ही पाठीमागता म्हणजे तुम्हाला तुमची जागा दिसली आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी एक लक्षात ठेवा, माझा वाढती लोकप्रियताचा यांना त्रास होत आहे, त्यामुळं मत त्या लोकांनी त्यांचा पराभव हे मान्य केलेला आहे.
काल तुमची रॅली.